घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत. बघा, आपण डोंगरात आलेलो आहेत आणि ढगं बघा दरीमधून असे वर यायले आहेत. वातावरण बघा, इथून ढग आलेलं आहे, जवळ आहे आपले ढग हे. आणि बघा आता झूम करून दाखवतो आणि बघा ही ढग आहे असं आता वरी ढगत चाललं आहे. वातावरण बघ कसं आहे ते. दिवस मोळायचा टाईम आहे मित्रांनो. सर्व हिरवंगार झाले. पवन चक्क्याचा बघा आवाज इकडे येते, फर्र फर्र आवाज येते. हे बघा ढग इथं आलेलं आहे आपल्याकडे एक. हे असाच ढग आहे वरी चालला आहे. हे असंच इथं वातावरण आहे. बघा पेडेकर गुरुजी इकडं आहेत. पेडेकर गुरुजी एक वनस्पती हुडकतीत. आपण त्यांच्या गावाकडे आला आहे. आपली गाडी तेव्हा तिथं उभा आहे. पाणी प्यायला इथं सरकारी विहीर आहे, मस्त पाणी आहे. ह्या विहिरीला एकदम मित्रांनो पाणी असं आहे की वनस्पतीचं पाणी असं इथं येऊन जरी दोन दिवस जरी राहिलं, ह्या विहिरीचं नुसतं पाणी जरी पिलं मित्रांनो तर सर्व आजार शरीरातले निघत आहेत. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. इतकं पाणी या वनस्पतीला घासून झरेचं पाणी आहे. वरी कुठलं गाव नाही मित्रांनो, काही नाही, हजारो फूट असं उंच आहे. इतकं पाणी प्यायला नारळाच्या पाण्यासारखं गोड पाणी बघा मित्रांनो. हो का, असा उंच डोंगर आहे, भरपूर उंच डोंगर आहे, काही सांगता येत नाही किती ते. आणि इथंच बघा मित्रांनो अर्जुन सादोडा वनस्पती आहे इथं. हे त्याचा तौर बघा, त्याचे पानं बघून घ्या. भरपूर अशी वनस्पती तुम्हाला ओळख या व्हिडिओमध्ये होणार आहे. बघा दिवा वनस्पती म्हणतात मित्रांनो इकडे जंगलामध्ये दिवा, दिव्यासारखं फुलं आहे दिवा वनस्पती. राजहंस भुलन वेलसारखा वेल आहे इथं मित्रांनो. भरपूर अशा वनस्पती आहेत. ती एक इथं मित्रांनो बघा एक कंद आहे, हे कोंबार आहे इथं. ही एक भाजीतलाच प्रकार असायला पाहिजे, कारण जंगलातला आपल्याला काही ओळख नाही ह्याची. हो का, बघा मित्रांनो इथं हे चित्रकचं झाड आहे, पांढरा चित्रक, अर्जुन सादोडा. हो इथं बघा भरपूर असा अर्जुन सादोडा आहे. जांभळीचं झाड आहे. हो का, नवीन बांगडा फुटलाय, बांगड्याचं झाड आहे. महाराज ही कोणचं झाड आहे? हो का, दवणा आहे मित्रांनो, दवण्याचं झाड आहे. कोणचं झाड आणलं हे? याला काय म्हणतात?
त्याला मोरखड म्हणते, मोरखड, मोरखड.
हां बघा मित्रांनो, मोरखडीचा कंद आहे. मोरखड, मोरखड ना, मोरखड म्हणजे काळा कंद राहतं आणि लाल काळा का.
हं. हं.
बघा मित्रांनो,
पोटदुखीसाठी.
हो का, मोरखड, मोरखडीचा कंद आहे आणि वरी लाल आणि खाली काळा आहे. ह्याचे पानं बघून घ्या, मोरखड म्हणते त्याला. असं बघा मित्रांनो इथलं वातावरण. आता बघा इकडं आबाळ गरजत आहे, ऐकू येते का बघा एवढीमध्ये आबाळ गरजत आहे.
पाऊस येऊ राहिलाय.
इकडे पाऊस येऊ राहिला, लांब आहे पाऊस पण गरजत आहे तिकडे लांब. काय होतं आहे, आबाळ गरजलं का व्हिडिओमध्ये आवाज येत नाही मित्रांनो. ती एक काय गोड रहस्य काय अजून समजेल ना. मी आबाळ गरजल्यावर बरेच वेळेस व्हिडिओ काढतोय, पण हे आवा आबाळ गरजल्यावर आवाज कॅच करत नाही, हो येत नाही ह्याच्यात. तुम्ही अजून बघा काढून, आबाळ गरजल्या की व्हिडिओ काढा, तुम्हाला येणार नाही त्याच्यामध्ये. तसं असं होतं आणि त्याचं काय हे काही समजलं नाही. हो इथं बांगडा रुई बघा हे मित्रांनो, ही रुई मदार म्हणतात. ह्याचे अलगच फुलं आहे जरा. हे जांभळ्या कलरचे फुलं आहेत मोठे, एक पांढऱ्या कलरचे आणि जांभळ्या कलरचे, ह्याच्यातून एक बारीक फुलं राहतात. बघा महाराज इथं एक जु रुई मोठ मस्त मोठाली फुलं आहेत.
हम्म.
ती मोरखडच आहे ना ती बी.
हम्म.
बघा मित्रांनो, ती मोरखड मोठे पान आहेत असे. आता नवीन नवीन वनस्पती उगवाय चालू आहेत. बघा इकडे ढग चाललाय का असून तुम्हाला ढग दाखवत आता मित्रांनो. ढग आहे ना बघा खाली, आता त्या पवनचक्क्या बघा ढगात दिसत नाहीत. पवनचक्क्या ढगात गेल्या, ढगात गेल्या पवनचक्क्या, ढगातच गेल्या की महाराज. तेव्हा ढगा ढग आहे तिथून पवनचक्क्यातून घासून चालत. तर मग दाखवेल तर पवनचक्क्या उघड्या. आता बघा आता पांढरा ढग आला तिथं, पांढरा ढग असा वरी चालला आहे तिथून घासून असा. इतका उंच डोंगर आहे, ढग अडकते त्या डोंगराले, अर्ध्या डोंगरातच ढग अडकून कधी कधी जाते घासून असं. महाराज ते हौद कशाचा आहे?
पाण्याचं
पाण्याचा का? पाणी सोडतेच का त्यात?
नाही, पावसाचं पाणी भरून राहिलं का वापरायला होतं.
बघा तिथे एक हौद आहे मोठं, पावसाचं पाणी साठवून ठेवतात पण उन्हाळ्यात वापरण्यासाठी. बघा असं आहे. चला मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. भेटू आपण लवकरच. राम राम.